हा तर जिल्हा न्यायालयाचे भरतीचे नवीन अपडेट आलेले आहे, ते तुम्हाला मी दाखवते. ही बॉम्बेची साईट आहे, बॉम्बे हायकोर्ट ऑफ बॉम्बे. ते रिक्रुटमेंटवर जायचं आहे. तुम्ही नवीन नोटीस टाकलेलं आहे भरती संबंधित, ते नोटीस बघून घ्या. हे डिस्ट्रिक्ट कोर्टचे जाहिराती. हा पहिले रिझल्ट टाकलेला आहे ज्युनियर क्लर्क, मग नंतर ज्युनियर कोणते कॅन्डिडेट पात्र आहे टायपिंग टेस्टसाठी ते टाकलेलं आहे. पिऊन हमाल रिझल्ट टाकलेला आहे, पात्र कॅन्डिडेटची लिस्ट टाकलेली आहे आणि त्या पात्र कॅन्डिडेटसाठी हे नोटीस टाकलेलं आहे आजच्या तारखेला, एकतीस तारखेला. हे नोटीस मी तुम्हाला दाखवते. हे बघा, आजच्या तारखेला हे नोटीस टाकलेलं आहे. Notice date of twenty five say July two thousand twenty, result of screening test and list of eligible candidate. The candidate who are eligible for cleaning and activities test for the post of peon Hamal are hereby informed to take a note of following instruction. जे कॅन्डिडेट पिऊन शिम हमाल या पदासाठी पा पात्र झालेले आहेत क्लिनिंग टेस्टसाठी, त्यांची लिस्ट टाकलेली आहे, त्यांच्यासाठी हे नोटीस टाकलेलं राहत आलेलं आहे. त्यांच्यासाठी काय दिलेलं आहे मराठीमध्ये वाचूया. शिपाई हमाल पदासाठी स्वच्छता आणि सक्रियता चाचणीसाठी पात्र असलेल्या उमेदवारांना खालील सूचनांची नोंद घेण्यात सूचित करण्यात येते. पुढील चाचणीसाठी पात्र असलेल्या उमेदवाराने जिथे त्याने जिथे त्याने तिने अर्ज केला आहे तिथे जाऊन दिनांक एक आठ दोन हजार चोवीस ते पाच आठ दोन हजार चोवीस दरम्यान न्यायालयीन सुट्टी वगळून अर्ज आणि मूळ प्रवेशपत्र स्क्रीनिंग टेस्टच्या वेळी वापरलेले, जे तुम्ही लेखी परीक्षेसाठी स्क्रीनिंग टेस्टसाठी गेले होतात ना, तेच प्रमाणपत्र घेऊन तिथे जायचं आहे आणि त्यांच्या स्वसाक्षांकित छाया छायाप्रतीसह झेरॉक्स काढून न्यायच्या संबंधित जिल्हा न्यायालयात जमा करायचे. तुम्ही ज्या पण जिल्ह्याच्या ठिकाणी या पदासाठी अर्ज केला असेल तिथे जायचं आहे. प्रवेशपत्राची पडताळणी केल्यानंतर संबंधित जिल्हा न्यायालय मूळ प्रवेशपत्र उमेदवारास परत करेल आणि पुढील सूचनांसाठी संबंधित जिल्हा न्यायालयाने नोटीस बोर्डवर आणि अधिकृत वेबसाईट नियमितपणे तपासणे. हे असं या शिपाई पिऊन पिऊन हमाल पदासाठी नोटीस आलेलं आहे. त्यांनी ज्यांनी ज्यांनी अर्ज केले आहे त्यांनी हे नोटीसवर सूचना वाचून घ्या आणि तुमचं प्रवेशपत्र आणि तुम्ही केलेला अर्ज तेथे तुम्हाला जमा करायचा आहे, ज्या पण न्यायालयामध्ये तुम्ही, ज्या पण जिल्ह्यामध्ये तुम्ही अप्लाय केलेले असेल तेथे. आणि सर्व उमेदवारांचं पुढील तुमच्या परीक्षेसाठी तुम्हाला शुभेच्छा.